नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही वर डोह उपसायला आलो आहे. तर दादूला एक बारका डोह मिळाला आहे, तर तो मासे पकडतोय. तर काय पकडले ते दाखवतो तुम्हाला. इथे आहे समोर दोन चार मासे पकडलेत त्यांनी, बरणीत आहेत. आपल्याला वर जायचं आहे, तो डोह वरती आहे. तर आता इथं बघितलं त्यांनी, इथं भेटलेत त्याला मासे. ना मुले तर मासे पण मेले, ते बघा कोलब्या मेले तिथं, बघू शकता समोरच. तर ह्याच्यात काहीच मासे नाही आहेत. तर आता आम्ही वरती चाललो आहे, वरती गेल्यावर भेटू डायरेक्ट. तर मासे असतील असं वाटतं आहे, तर तिथंच चाललो आहे बघायला. वरती गेल्यावरच भेटू डायरेक्ट. चला, काय समोर एक खरबी आहे इथे, तर भेटते काय बघूया. ती बघा इथेच आहे, पुढं पाहायला आली आता इथं ती लपले तर लगेच भेटेल आपल्याला ती. तर फायनली खरबी मिळाले, तिथून इथं आली आणि फायनली मिळाली, बघू शकता. फायनली आपण लोकेशनवर आलो आहे आणि मासे पण आहेत. तर मंडळी मागचे आपले सर्व बघते मासे, तर बघूया काय आहेत. तर इथे चांगले मासे आहेत, सर्व बघतायत आणि दिसतात पण खूप मोठे मोठे मासे आहेत, तुम्हाला दिसत नसतील पण आहेत. जर भेटले तर दाखवू. पाणी पण आता आहे खूप आणि आपण काय उपसायला आणलं आहे पण नाही बालडी वगैरे. रेंज आहे. तर आता फोन लावून विनम्राला बोलवायचा ट्राय करतोय बादली वगैरे घेऊन, तो आला तर आता बघूया. तर उपसायचा प्लॅन आहे याला, मासे पण मिळतील आपल्याला खूप, तर बघूया काय मिळतात काय.
जास्त नाही रे, पन्नास एक बादल्या टाकल्यास ना.
तर आपल्याला इथे उपसायचं आहे आज. समोर मासे पण आहेत खूप.
कर कॉल कर.
मंडळी दगड पलटते पुढं, तर बघूया काय मिळते दगडी खाली दगड पलटून. काहीच नाही मिळालं आहे दगड पलटून, पण खूप आहे, त्यामुळे येऊन उपसत पण नाही आता. नंतर चार पाच दिवसांनी येऊन बघू इथे, तेव्हा व्हिडिओ दाखवू तुम्हाला काय मिळालं आम्हाला ते. आता तरी घरी चाललो आहे सध्या, नंतर बघू चार दिवसांनी. तर आता फायनली दोन चार दिवसांनी मी वरती आलो आहे डोह बघायला आणि इथे एक आम्हाला खेकडा मिळाला आहे. त्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा कमेंटमध्ये नक्की. तर हा बघा तो खेकडा, तर ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्यासोबत आज विनम्र आणि आदित्य आलेत, पुढे गेलेत ते. तर आता इथंच जवळच डोहा आहे तो, तर बघूया मासे मिळत आहेत की नाही. त्यावेळी पा आपण मागे आलेलो तेव्हा पाणी खूप होता, आता बघूया पाणी कमी झालं आहे की जास्त आहे. तर तिथं गेल्यावरच आपल्याला माहीत पडेल. तुम्ही बोलाल आता वेदांत नाही व्हिडिओमध्ये, तर तो मुंबईला गेला. मागे मागे बघितले असेल तुम्ही, तर आपल्यासोबत होता तो, पण आता नाही आहे. तर आता जाऊया लगेच तिथं, तिथं गेल्यावरच भेटतो. कारण नदी पार करून आपल्याला जायचे आहे तिकडे, तिकडे गेल्यावरच भेटू डायरेक्ट. चला तर फायनली आता डोहाजवळ आलो आहे आपल्या लोकेशनवर. तर लगेच खाली उतरू आणि बघूया मासे मिळत आहेत की नाही. तर बघा विनम्र आहे सोबत आणि आदित्य आहे. तर आता मासे पकडतील ते दोघं. छत्री पण आणले, कारण आता पाऊस पाऊस येण्याची शक्यता वाटते. तर उतरून पकडतील मासे. तर बघूया किती मासे मिळतात आपल्याला. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आता व्हिडिओमध्ये बघाल तुम्ही तर वेदांत पण होता मागे काही चार पाच दिवसा अगोदर. तर आपण चार पाच दिवसानंतर आलो इकडे. तरी पाणी पण आहे तेवढंच आहे, बघू शकता. तर आता आदू झिला मारतोय तिकडं, तर बघूया आता काय मिळतोय झिल्यात पण. तर सर्व मासे आहेत ते दगडात गेलेत समोरच्या, त्यामुळे आपल्याला झिल्याने काय मिळतील असे वाटत नाही आहेत. तरी पण मारतोय आदू झिला. तर मागं बघितलं असेल तरी बघा हे पण दगड आपण उलटलेली, पण आपल्याला काहीच नाही मिळालं. तर मासे मिळतील की नाही प्रश्न आहे. एक पण मासा नाही मिळाला आहे अजून एवढा वेळ मेहनत करून पण. तर तो आता झिला मारायचा प्रयत्न करतोय, म्हणजे मारतोय झिला. आता काय भेटत तर नाही आहे, एवढा वेळ मारला त्याने. तर आपल्याला घरी जायला लागेल. तर इथं जर आपल्याला काहीच नाही मिळालं आहे तर दुसऱ्या डबक्यात जाऊ, बघू तिथं काय मिळतोय की नाही. तर डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटू. चला, याच्यात मासे दिसत आहेत हलताना. तर आता मासे आहेत का बेडकं आहेत का माहीत नाही, तर बघूया पकडून. कासव बघतो कासव. तर आपल्याला इथं कासव पण दिसला आहे. तर हा बघा इथं कासव पण आहे. तर असे डबक्यांमध्ये राहतात, मग हे मरून जातात. तर आपण सोडू त्याला बाहेर नदीत. तर इथं भुंगा आहे, तर भुंगे पण चावतात. तर छोटे छोटेच मासे दिसतात, जास्त मोठे नाही दिसत. तर तो बघा भुंगा.
जे छोटेच मासे आहेत त्याच्यात पण. तर हा बघा इथं कासव आहे, त्याला आदित्य उचलला होता, त्याला पण सोडू नदीत. तर तो बघा छोटासाच आहे. तर ह्याच्यात मासे नाहीत, झिला मारला आपण, सर्व बेडकांची पोरच आहेत, त्यामुळे आपण ह्या कासवाला नदीत सोडू आणि जाऊ गप्प घरी. आता कासवाला नदीत सोडू आणि गप्प घरी जाऊ. तर चला त्याला आता नदीत सोडू लवकरच. नदीत आणलाय, आता सोडू त्याला. तो सोडलाय, तो गेलाय. तर आता आपण पण घरी जाऊ. सर्व मंडळी आहे, चला घरी. तर घरी चाललोय आपण आता. तर चला आता आपण नदीने घरी चाललोय. तर आता तुम्ही बोलत असाल कासव वगैरे आपण पिशवीत वगैरे घेतला असेल डबल पकडून, तर काहीच नाही आहे. तर मी तुम्हाला दाखव पिशवी, पिशवीमध्ये छत पिशवीत छत्री आहे, दाखवतो खोलून तुम्हाला. तर आतमध्ये काहीच नाही आहे. आणि छत्री पण दाखव खोलून, तर काहीच नाही छत्रीत पण. तर समोर आजू गेला आहे. तर तुम्ही बोला जिल्ह्यात असेल कासव, तर जिल्ह्यात पण नाही आहे, तो पण दाखवेल, दाखव. तर आपण कासवाला वरतीच सोडलं, आपल्यासोबत आणलं नाही, त्याला आपण सोडलं. आता घरी चाललो आहे आम्ही नदीतूनच. तर बाजूने वाट आहे नदीच्या, तिकडून आम्ही घरी चाललो आहे. तर तिघे चाललेलो आम्ही.